नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेच्या 25 मार्चच्या भागात आपण बघणार आहोत की आता होळीची पूजा सुरू असते आणि फेरी मारताना मात्र तेजस आता मानसीला सांगतो, मला तुम्हाला एक महत्त्वाचं सांगायचं आहे. तेव्हा मानसी त्याला काय असं विचारते. त्यानंतर तेजस सांगू लागतो की इकडे मात्र आता तुझ्या बहिणीचं प्रेम मात्र विनीतवर आहे हे मात्र आता तिला कळताच तिला प्रचंड धक्का बसतो आणि तिला हे आठवत असतं की तेजसच्या बहिणीचं प्रेमसुद्धा विनीतवर आहे. त्यामुळे आता तिला इतका मोठा धक्का बसतो की तिला डायरेक्ट चक्करच येते आणि ती कोसळते आणि घरातले सगळेजण आता तिला मात्र सावरत असतात, परंतु आता घरातले सगळेजण खूपच घाबरतात. आणि इकडे मात्र आता मानसीचा विचार सुरू असतो मानसीचा की आता मात्र विनीत कोणाला निवडणार आणि आता यापुढे आम्ही काय करायचं आहे या गोष्टीचा विचार मात्र आता ती करत असते. आणि तेजसला मात्र अचानक तिला चक्कर का आली या गोष्टीचा विचार मात्र पडलेला असतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.